नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मानिनी मात्र पार्थला काव्यापासून दूर घेऊन रूममध्ये घेऊन येते. तेव्हा मात्र आता पार्थ म्हणतो की सांग आई, आता तुला काय बोलायचं होतं. इकडे मात्र मानिनी बोलायला तयार नसते आणि तिला टेन्शन येतं. आता सांगायला नको म्हणून ती म्हणते की मला घरामध्ये खूप काम आहे, आपण नंतर बोलू. परंतु पार्थ मात्र तिला बाहेर जाऊ देत नाही आणि त्यानंतर आता तो घरातल्या प्रत्येकांचं नाव घेतो. तो म्हणत असतो की इकडे मात्र आता तू आपल्या लहान भावाचं टेन्शन घेऊ नको, युगची तू अजिबात काळजी करू नको, मी त्याला समजून सांगेल, तुला त्याचं टेन्शन येत आहे का? तर मानिनी नकार देते. तर दुसरीकडे तो जीवाचंही नाव घेतो, तू जीवाचीही काळजी करू नको. परंतु मानिनी म्हणते मी त्याचं नाव तरी घेतलं आहे का, मला त्याची काळजी नाही. तर इकडे मात्र आता वसुंधरा आणि रम्याबद्दल तो बोलतो. तर तेव्हा मात्र आता ती म्हणते तुला कळलंच नाहीये काय ते. तर तेव्हा आता पार्थ म्हणतो आई काय कळलं नाहीये मला, तू सांग तरी, मला खरंच कळलं आहे की तुझ्या मनात काय चालू आहे, म्हणजे नक्कीच माझ्याबद्दल आणि काव्याबद्दल हा विषय आहे ना. तेव्हा मात्र आता इकडे मानिनी प्रचंड घाबरते की पार्थच्या आता लक्षात आलेला आहे काय प्रकार आहे, आता जास्त वेळ लपून उपयोग नाही. तर दुसरीकडे पार्थ म्हणतो तू काळजी करू नको, आमचं नातं मैत्रीच्या पलीकडे सुद्धा जाईल, अजिबात तू काळजी करू नको. इकडे मात्र आता मानिनीला त्याच्या या बोलण्याचा अजूनच राग येत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की पार्थ मात्र रम्या आणि वसुंधरावर चिडतो. तेव्हा मात्र जेवताना त्याला ठसका लागतो. तर इतक्यात काव्या त्याला पाणी देते. तर मानिनी मात्र काव्याच्या हातातला ग्लास ओढून घेते आणि तो मात्र पाण्याचा ग्लास आता ती स्वतः पार्थला देते. हे बघून आता काव्या तिच्याकडे आश्चर्याने बघते. तर दुसरीकडे वसुंधराला मात्र नंदिनी धमकावते की पुन्हा जर तुम्ही असं काही केलं माझ्या कुटुंबाविरुद्ध तर मी स्वतः तुम्हाला घराच्या बाहेर काढेल आणि रागात निघून जाते. तर दुसरीकडे वसुंधरा म्हणते की आता तर तुझ्यावर आम्ही अशी वेळ आणणार आहे ना की बघच आम्ही काय करतो ते. इकडे मात्र रूममध्ये आल्यावर नंदिनी मनात विचार करत असते की खूप भीती वाटते आहे, काहीतरी वाईट घडणार आहे असं वाटतं आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.